मोहोळ हे ऑल पुणेचे आहेत. मेयर होते, स्टँडिंग कमिटी चेअरमन होते, सगळ्या लोकांशी संपर्कात आहे.
पण आज आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं, आपल्या गावाचं, शहराचा जर विकास करायचा असेल तर मोदींशिवाय पर्यायच नाही आहे. का बटाट्यातून सोनं तयार करणाऱ्यांच्या हातात सत्ता द्यायची का?
त्यातल्या त्यात आमचा सपोर्ट वसंत तात्या मोरे.
लोकसभेला हे देणार आहेत.
कोण?
मुरलीधर मोहोळ. माणूस चांगला जरी असला तर वेगळ्या पंक्तीला बसल्याने त्याचा काहीच उपयोग नसतो.
आम्हाला असं वाटतंय की मोहोळ येतील असं वाटतंय.
इच्छा तर अशी आहे की धंगेकर यावेत, पण सध्याच्या घडीला भाजपचा पराभव होणं फार गरजेचं आहे. आत्ताच्या घडीला सध्याच्या घडीला संपूर्ण देशामध्ये ना संविधान वाचवणं फार गरजेचं आहे.
तर म्हणजे तसं पुणे आणि मुंबईमध्ये ते वारं मोदीचंच आहे.
काम कुणाचं चांगलं आहे?
धंगेकर साहेबांचं काम चांगलं आहे.
बीजेपी काम चांगलं करतंय, जर नोकऱ्या मिळाल्या तर बरं होईल. कमीत कमी जेवणापुरते पैसे द्यावेत.
म्हणजे आम्ही भाजप, कट्टर भाजप, आम्ही आम्ही मोदी साहेबांना देणार.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील Samruddhi Green View Row Bungalows. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त नव्वद लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये N A plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी chetan_sawant. Special गोष्टच्या आखाडा लोकसभेचा निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण मागच्या दीड महिन्यापासून पश्चिम महाराष्ट्रातील अनेक लोकसभा मतदारसंघ कव्हर केलेत, तर आज आपण पुणे लोकसभा मतदारसंघ कव्हर करतोय आणि पुण्यातील हा जो पर्वतीचा भाग आहे या ठिकाणी मॉर्निंग वॉकला आलेल्या माणसांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. त्यांच्या मनात नेमकं काय, त्यांचे मुद्दे काय आहेत आणि पुण्याचा खासदार कोण व्हावं अशी त्यांची इच्छा आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आज आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचं, समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या साईट्स विटा आणि शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून ज्यांना कमी दरामध्ये आपल्या घराची स्वप्नपूर्ती करायची आहे त्यांनी समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सशी संपर्क नक्की साधा. आघाडीचे उमेदवार आहे, त्यांचं खाली ग्राउंडला संपर्क खूप आहे आणि जसं विधानसभेला त्यांनी भाजपला धक्का दिला तसं ते लोकसभेला पण देतील.
कसब्यापुरतं मर्यादित आहे ते. मोहोळ हे ऑल पुणेचे आहेत. मेयर होते, स्टँडिंग कमिटी चेअरमन होते, सगळ्या लोकांशी संपर्कात आहे. हा आत्ता जो निवडून आला आहे तो फक्त कसब्यापुरतं मर्यादित असं.
बाकी महाविकास आघाडीची ताकद नाही बाकी तर नाही.
नाही नाही
काय सांगाल तुम्ही?
काय ह्याच्यावर कॉमेंट करणं अवघड आहे. आज तुम्ही ऐकलं असेल काय, कदाचित चारशे पन्नास येतील बी जे पीचे भारत देशात, कारण इलेक्ट्रल बॉन्ड आहेत त्यांच्याकडे.
त्यामुळे येऊ शकतात ते. आणि काय कोणी असू द्या, धंगेकर साहेब असू द्या, मोहोळ साहेब असू द्या, ते महान व्यक्ती आहेत सगळे, कारण सामाजिक कार्य करतात, त्यामुळे आपल्याला त्यांना एकरी बोलणं बरोबर वाटत नाही. त्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा देऊया. प्रत्येकाचं ज्यांनी ज्यांनी सामाजिक कार्य केलं असेल, आणि पुणेरी माणसंही हुशार आहेत, त्यामुळं प्रत्येकाने वैयक्तिक स्वातंत्र्य हक्कात प्रत्येकजण आपापलं मतदान करेल. असं ज्याला त्याला
भाजपचं काम कसं आहे सर, मोदी सरकारचे
या या याबद्दल मी काही बोलू इच्छित नाही, कारण आपल्याला काय त्यातलं कळत नाही सर्वसामान्य असल्यामुळं. पण एकंदरीत ओव्हरऑल जे काय भारत देशाचं चित्र आहे, महागाई, बेरोजगारी किंवा हे इलेक्ट्रॉल बॉन्ड, इलेक्ट्रॉल बॉन्डचा तर फार मोठा घोळ घोळ आहे. मी बिझनेसमॅन असल्यामुळे मला त्यातलं बऱ्यापैकी कळतं, हां, आणि त्याचा बळी मी पण गेलेलो आहे, त्यामुळं अवघड आहे एकंदरीत.
इलेक्ट्रॉल बॉन्ड, महागाई, बेरोजगारी ह्या सगळ्या गोष्टी भाजपमुळे झालेत.
कसं भाजपमुळं काय व्हायचं कारण आहे, सगळे त्याला जबाबदार आहेत. आत्ता ते
सगळ्याच पक्षांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतले ना, सगळ्याच पक्षांनी सगळ्याच उद्योगपतींकडून देणग्या घेतल्या ना, मग एकाला तुम्ही कसं ठरवता दोषी म्हणून? सगळेच दोषी आहेत. पण आज आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं, आपल्या गावाचं, शहराचा जर विकास करायचा असेल तर मोदींशिवाय पर्यायच नाही आहे. का बटाट्यातून सोनं तयार करणाऱ्यांच्या हातात सत्ता द्यायची का? काय म्हणाल तुम्ही? आमचा तुम्हाला प्रश्न आहे. तुम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रात फिरताय, सर्वे करताय, काय म्हणणं तुमचं सांगा तुम्ही.
त्यामुळे तुमचं असं म्हणणं आहे की मोदींच्या पुढे
सात आणि आठ आणि दहा एकरच्या शेतीमध्ये वर्षाला पंधरा पंधरा करोड कमवणारी शेती करणारी आहेत का? सांगा आम्हाला. या देशाच्या रक्षणासाठी, देशाच्या विकासासाठी, या राज्याच्या विकासा, या पुणे शहराच्या विकासासाठी बी जे पी गव्हर्नमेंटच हवं आहे, बाकी कोणी नको आहे.
बीजेपीच पाहिजे.
येस.
बी जे पी नसेल तर देश देशात लागेल.
पुणेकर यंदा बीजेपीच्या उमेदवाराला साथ
शंभर टक्के शंभर टक्के साथ त्यालाच.
दोन वेळेस दिलं आणि याही वेळेस देणारच. सुज्ञ नागरिक आहेत, त्यांना त्यांचं भलं बुरं समजतं.
महाविकास आघाडीचं काय आव्हान वाटत नाही?
अजिबात नाही वाटत,
काहीच नाही.
काय सांगाल?
B J P
B J P B J P.
Uddhav Thackeray Uddhav Thackeray
चार जूनला भेट, चार जूनला कळेल काय ते. तर प्रत्येकाला अधिकार बरं का, चार जूनला सगळं
सर्व काही तो सगळं होईल.
प्रत्येकाला वैयक्तिक स्वातंत्र्य हक्क असल्यामुळे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, एक सुज्ञ नागरिक म्हणून. पण कुणावर टीका करणं योग्य नाही. जे काय असेल ते चार जून कळेल. आणि सगळ्यात शेवटी काय जे असेल मान्य त्याच्या खाली आपल्याला त्या राज्यात आपल्याला जगायचं, संपला विषय. आणि जे ते गेलेत ना, चाळीस टक्के ते साठ टक्के लोक विरोधी पक्षातले तिथे गेलेत, त्यांची लफडी काढली आणि त्यांच्याकडे पैसे मिळतात म्हणून सगळे तिथं चाटायला गेले. भ्रष्टाचार कुठं नव्हता नाही असं नाही, काँग्रेसमध्ये झाला पण एवढ्या प्रमाणात नाही झाला. आज देशातला इंटरनॅशनल लेवलचा गोळ्या नऊ हजार दोनशे
तुम्ही बळी पडला म्हटलं इलेक्ट्रल बॉन्डला, म्हणजे तुम्ही बी
पण मी बळी पडलं म्हणजे आम्ही काम करत होतो, मी कॉन्ट्रॅक्टर होतो, तो आमचा काँग्रेसचा एम एल ए होता, पंचवीस कोटी एका रात्री संपलो. आमची बँक गॅरंटी व्यवहार झाली, सगळी आली, आम्ही आलो रस्त्यावर. तेव्हा आम्हाला काही कुणाची घेणं नाही, काय माल सगळेच खातात. तर काय आता न बोललेलं बरं एवढं. यांनी फक्त ऑफिशियल केलं सगळं, बॉन्डच्या माध्यमातून द्या. का काम करायचं तुला काय येत नाही ना संडासचं, काय हरकत, तू काय करतो, लघवी करतो, चल तुला संडास बांधायचं कॉन्ट्रॅक्ट दिलं, चल बॉन्डमध्ये पैसे येऊ दे, काय ते पुढे जाणार आहे सांगतो.
आपण आता इथे काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेऊयात. आता हे काही तरुण आलेत या ठिकाणाहून. पुणेकरच का तुम्ही सगळे?
हो, पुणेकर.
काय एक तरुण म्हणून काय वाटतंय पुण्यात यंदा लोकसभेत काय होईल?
लोकसभेमध्ये तर तीन उमेदवार आहेत पुण्याचे, त्या तिन्ही पण तिघांचे पण कामं छान आहेत नाही का. हो, त्यातल्या त्यात आमचा सपोर्ट वसंत तात्या मोरे.
वसंत तात्या मोरे.
येस.
तुम्ही काय सांगाल?
Same sir, Vasant Tatya More.
Vasant Tatya
Same same.
मग का आता हे महाविकास आघाडी आणि महायुतीचे दोन उमेदवार असताना तुम्हाला मग वसंत तात्या मोरे हे का म्हणजे आवडत आहेत?
सर त्यांचं ग्राउंड लेवलला म्हणजे पहिल्यापासून जे ते शून्यात होते, म्हणजे राजनीतिक नाही का राजकीय क्षेत्रामध्ये नव्हते तेव्हापासून त्यांनी गोरगरिबांच्या पोरांना म्हणजे जो कोणी प्रॉब्लेममध्ये असेल त्यांनी स्वतः त्यांनी मदत केलेली आहे नाही का. म्हणजे असं त्यांनी कधी दाखवलं नाही की बाबा माझ्याकडे वेळ नाही, त्यांच्याकडे कोणीही गेलं तर त्याचं सात सांत्वन करतात, असं मी वैयक्तिक माझं उदाहरण आहे.
सामान्य माणसांची ते कामही करतात.
Yes yes sure.
त्यामुळे वसंत तात्या मोरे यांना पसंती आहे.
येस.
काय पुणेकरच ना तुम्ही?
हो.
मग काय पुण्यात काय होईल यावेळेला लोकसभेला?
हा,
पुण्यात लोकसभेत काय होईल वाटतं आता?
लोकसभेला हे येणार आहेत.
कोण?
मुरलीधर मोहोळ.
मुरलीधर मोहोळ येतील का असं का वाटतंय तुम्हाला?
बी जे पी शिवाय पर्याय आहे काय?
बर, त्यामुळे मुरलीधर मोहोळच येतील. मग ह्यांचं महाआघाडीचं काय आव्हान वाटत नाही?
नाही.
बर, हे रवींद्र धंगेकर लोक म्हणतात की ग्राउंडला काम करतायत, वसंत मोरे आहेत.
काही नाही वाटत. माणूस चांगला जरी असला तर वेगळ्या पंक्तीला बसल्याने त्याचा काहीच उपयोग नसतो.
अच्छा अच्छा.
माणूस चांगला आहे मग चांगला आहे काय, पण एखादा चांगला व्यक्ती जर दुसऱ्या ठिकाणी जर बसलेला
पक्ष योग्य निवडला नाही असं म्हणायचं तुम्हाला?
त्यांनी माहिती आहे ना पहिले का लहानपणापासून बघतोय त्यांना, चांगले मित्रही आहेत ते.
बर.
काय पण मानतात ना की पहिले मनसे, पहिले शिवसेना, नंतर मनसे, नंतर काँग्रेस, सारखे पक्ष बदलून चालत नसतं.
मुरलीधर मोहोळांना पसंती आहे तुमची.
Good morning.
Good morning sir.
<laughs> काय सांगाल काका की पुण्याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय, पुण्यात काय होईल, काय होईल वाटतंय पुण्यात?
पुण्यात म्हणजे मोहोळ मोहोळ आणि हे धंगेकर, कारण बारामतीने हे दोन्ही पुण्यात आहे म्हणून.
हां, पुण्याच्या लोकसभेच्या निवडणुकीत काय होईल? हां, नाही नाही, हे पुणे लोकसभा म्हणजे मुरलीधर मोहोळ उभे आहेत, रवींद्र धंगेकर आहेत, वसंत मोरे वंचितकडून आहे.
बरं,
काय होईल वाटतंय ती तिरंगी लढतीत?
आम आम्हाला असं वाटतं आहे की मोहोळ येतील असं वाटतं आहे, कारण सध्या हे बघत नाही आहे लोक की कोण उमेदवार आहे. तुम्ही मी असलो तरी मोदीवरती आहेत की ज्यांनी सबंध जगात भारताचा डंका वाजवला आहे. भारताची अनेक प्रकारे प्रगती झालेली आहे, त्यामुळे मोदी येतील म्हणजे पर्यायाने मोहोळ येतील असा आम्हाला अंदाज आहे,
मोदी फॅक्टर हा पुण्यात चालणार,
चालणार असं आम्हाला वाटतं आहे. हो, कारण मोदींनी काम केलं आहे, फॅक्टर चालेल की नाही हे आपल्याला नाही सांगता येत नक्की.
त्या मुरली मुरलीधर कुठली कामं आवडले तुम्हाला त्यांची?
त्यांनी सबंध भारतात गरिबांनाही दिलं, सगळ्यांना प्रत्येकाला घरं द्यायची प्रयत्न केला, नोकऱ्या वाढवल्या, जॉब वाढवले. आता एखादा जॉब केला, राम मंदिर परवा झालं तर त्या राम मंदिरात जवळजवळ पन्नास हॉटेल्स, फाईव्ह स्टार हॉटेल्स अशी आहेत की ज्यांनी तिथे परमिशन मागितले, मग एवढे जॉब ॲटोमॅटिक क्रिएट होत आहेत. आज अनेकांना तिथे कामं मिळत आहेत. आज एखादं मंदिर बांधलं तर तिथे फुलवाला येतो, एखादा काही विकायला येतो, सगळं येतो. म्हणजे अनेक गोष्टींनी त्याचा पर्याय असतो आणि सबंध जगात काय चाललं आहे हे आपण बघतो. आज बँकिंग सिस्टीम बघितली मी मी बँकेतनं रिटायर झालो की अनेक ठिकाणी बँका बुडल्या, अमेरिकेसारख्या ठिकाणी मोठमोठ्या बँका बुडल्या. आणि चौदा साली भारताची बेकार परिस्थिती होती बँकांची, ती आज एन पी ए कमी केले, बँका स्ट्रॉंग केल्या, जे अमेलगमेशन झालं, त्यामुळे असं वाटतं की बाबा मोदींनी चांगलं काम केलं असं आम्हाला वाटतं.
त्यामुळे पुन्हा एकदा त्यांना संधी मिळावी अशी तुमची इच्छा आहे.
हो, असं वाटतंय आम्हाला.
काय सांगाल
अगदी बरोबर आहे. संधी नक्कीच मिळायला हवी त्यांना, नाहीतर काय दुसरंही कोणी येण्याचं आहे. आता ते नावं घ्यायची नाही आपलं, <laughs> पण ते या त्या.
दुसरा.
पासून पहिल्यापासून कोणचा आहे? गांधी घराणाच आहे का नाही? हे आत्ता झाले ती ही ती ती ही, पण तीच घराणा भारी आहे.
<laughs> काय एक तरुण म्हणून काय वाटतंय पुण्यात काय होईल वाटतंय यावेळेला?
इच्छा तर अशी आहे की धंगेकर यावेत. खरं कसं समोर त्यांच्या कॅन्डिडेट पण तगडा मोहोळ आहे. मला वाटतं मोह भाजप फार कमी मार्जिन यायचे चान्सेस आहेत, कमी मार्जिन येईल, लीड त्यांना फार कमी भेटेल.
पण तुमची इच्छा आहे धंगेकर यावेत का, असं का वाटतंय?
हां, माझी इच्छा आहे धंगेकर यावे. धंगेकर येण्यापेक्षा मला असं वाटतं सध्याच्या घडीला सध्याच्या घडीला संपूर्ण देशामध्ये ना संविधान वाचवणं फार गरजेचं आहे. मी असं म्हणत नाही की काँग्रेस फार काही आहे, कारण सध्याच्या घडीला जी भाजप जे सत्य जे काही देशामध्ये जे काही चालवलेलं आहे ते थांबणं फार गरजेचं आहे. कुठं ना कुठं सत्तेचा गैरवापर कर, we are moving toward dictatorship, हुकुमशाहीकडे जाणं I think हे चुकीचं आहे.
बर,
कारण तुम्ही स देशात जे स सत्तर वर्षाच्या आधी जे संविधान आहे त्याच्यामध्ये छेडखानी करायची काही गरज नाही.
भाजप करतंय असं तुम्हाला वाटतंय?
हो हो येस, हमखास. बघा ना तुम्ही सगळे सध्या काय सगळे देशात काय चालू आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला भाजपचा पराभव होणं फार गरजेचं आहे आत्ताच्या घडीला.
पण इथे भाजपचा कॅन्डिडेट जरा स्ट्रॉंग असल्यामुळे थोडं जरा हे आहे, चॅलेंजिंग आहे महाविकास आघाडीसाठी.
स्ट्रॉंग आहे, चॅलेंजिंग वाटतं महाविकास आघाडीला. खरं यांनी पण कंबर कसलेली आहे.
हां, काही होऊ शकतं.
इलेव्हन्थ आवरला कधीही काही होऊ शकतं. जसे की आता फर्स्ट पोलमध्ये तर काल जसा ट्रेंड तर आता महाराष्ट्रामध्ये असा सेट झाला आहे की महाविकास आघाडीला पेपर सोपा असं वाटतं आहे.
बरं,
तर काही होऊ शकतं इलेव्हन्थ आवरला. बट जरी दोघातलं कोणीही निवडून आलं तर मार्जिन फार कमी असेल. माझी इच्छा क्लोज पार्ट होईल.
कमी म्हणजे क्लोज फाईट होईल वाटतं तुम्हाला?
आणि माझं व्यक्तिगत मार्जिन आहे, मत असं आहे की क Congress should come in in Pune and all over India, कारण संविधान वाचवण्याची फार गरज आहे.
मी आपलं फिरायला आलेलं आहे इथे.
हं.
काय आता सगळ्या देशात लोकसभेचं वारं व्हावं लागलंय, तर पुण्यात काय होईल वाटते?
हां.
पुणेकर म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
नाही, तसं मी मुंबईकर आहे आणि पुणेकर दोन्ही आहे.
<laughs> म्हणजे मिडास टच आहे दोन्हीचा पण.
<laughs> हां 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 येऊन हां म्हणजे बॅ हां तर म्हणजे तसं पुणे आणि मुंबईमध्ये ते वारं मोदीचंच आहे.
मग दो मोदींचंच आहे.
येणार येणार अगदी. आणि ज्या माणसाने काम केलं आहे ना त्याला लोक निवडून देणारच.
बर, पण आता मुंबईत शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंचा गट बाजूला गेला तरी पण
अरे पण तुम्ही मला एक कळत नाही की हे जे- म्हणजे सगळं पॉलिटिक्स असतं. हे सगळं पॉलिटिक्समध्ये जो सोशल वर्क करेल ना तो महत्त्वाचा आहे. जे आता ही साधी पर्वती, ही पर्वतीसुद्धा मेंटेन करू शकत नाही तुम्ही. अशी झोपडपट्ट्या वाढत जातात, कुठेही काही होतं. याचा अर्थ मग ते म्हणजे जिथे त्याला कंट्रोल आला पाहिजे ना, कारण शेवटी
मग ह्याला जबाबदार कोण आहे?
हे पॉलिटिक्सवालेच ना, तेच वाढवतात सगळं. मी इथे माझा जन्म आहे नाईन्टीन फिफ्टी सिक्सचा.
बर, हां
आता ही झोपडपट्टी तुम्ही बघाल तर तो आता ही वा वाढती कशी इथे? मला एक सांगा, ठीक आहे थोडी होती मान्य, ते खालपर्यंत होती काय होती. आता तुम्हाला अशी परिस्थिती येते की तिथं बोर्ड लावायला लागतो की आता हे वन हे आहे, म्हणजे हे हे नगरपालिकासुद्धा भाजपची असेल समजा, नाही नाही तरीसुद्धा चुकीचंच आहे ते.
हा, मग तेच मला म्हणायचं आहे.
मलाही तेच सांगायचं आहे, राजकारण आणि हे सोशल वर्क म्हणजे ते क्लब झालं पाहिजे, ते होत नाही. आणि आणि शेवटी एक लक्षात ठेवायचं, मग नदी असते ना ती प्रवाहाने वाहते, पण एक आहे की Modi at the centre he has done a better work, म्हणजे एनी एनी प्राईम मिनिस्टर.
बर, त्यामुळे मोदींचं काम तुम्हाला आवडतं.
अगदी तुम्हाला सांगतो, नाही नाही अत्यंत. आणि तो माणूस आला म्हणून मी सांगतो तुम्हाला, हिंदू धर्माचा जो जे हे आहे ना, जी ध्वजा वाहून नेत नेणारा माणूस आहे ना तो मोदीच आहे. आणि इवन तारणारा पण. हिंदुस्थानचं जर उद्या आज जो आहे सिच्युएशन आणि ते अजून वर जाणार असेल ब तीन नंबर येईल. मी पण कॉमर्सचा माणूस आहे, मला इथे की जी इकॉनॉमी तो वाढवतो ज्या पद्धतीने, त्या पद्धतीने जर गेलो ना तर आपलं
पण विरोधक तर म्हणतायत की त्यांनी किती कर्ज अं, केलं चार पाच
अरे नाही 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 आता विरो विरोधकांचं कामच काय, विरोधकांचं कामच काय? आ- आज त्यांनी असं सांगावं ना, आम्ही हे केलं, आम्ही हे करू, आम्ही हे करून दाखवतो. आता त्यांची जी जिथं राज्य आहेत, तुम्ही कर्नाटकचा उदाहरण घ्याल तर तुम्हाला अनएम्प्लॉयमेंट लोकांसाठी त्यांनी ते पैसे दिले, म्हणजे भत्ता देणार. अहो, भत्ता देण्यासाठी तुम्ही प्रोव्हिजन करायला लागती. तुम्ही पैसे जर वाटत राहाल आणि सेंट्रलला म्हणाल आम्हाला पैसे द्या, आमचं बजेट वा हे नि हे होत धड नाही, तर याचा अर्थ तुम्ही निवडणूक लढण्यासाठी तो काय म्हणतात ना, फंडा केला, बरोबर ना?
बर,
मग असंच आहे.
त्यामुळे
म्हणजे इवन त्यांनी काँग्रेस यावं किंवा काय हे ते बघ, काँग्रेसमध्ये परिस्थिती सुधारली नाही अशी नाही म्हणत मी, पण त्यांनी जी प्रगती करायची ना, ती प्रगतीचा कधी मोदी मोदी निश्चित निश्चित.
त्यामुळे मोदीच येतील असं तुम्हाला वाटतंय?
आणि ते ते मोदी आहे तर मुमकिन आहे ना, ते जे वाक्य आहे ना ते एकदम खरं आहे.
मी वयाच्या बावीस वर्षापासून करतो आहे. आता माझं वय बासष्ट.
होय का? बासष्ट वय? बापरे, वाटत नाही तुमच्या वयाकडे पण. आता बासष्ट वर्षात थोडंसं आपण राजकीय अनुभव पण तुम्ही सांगा की यंदा पुण्यात काय होईल वाटतंय तुम्हाला? पुण्यात कोण खासदार होईल?
आता हे सांगणं कठीण आहे.
का हो?
आता इथं लोक म्हणतात धंगेकर, कोण म्हणतो मोहोळ. आता नक्की कोण येणार त्याच्या
हा, उलटं पळणं कठीण आहे, पण हे सांगणं कठीण आहे तुम्ही म्हणताय.
अहो का एक गणित आहे, ज्याचा स्टार तो येईल.
बर, काम कुणाच चांगलं आहे?
धंगेकर साहेबांचं काम चांगलं आहे.
धंगेकर.
बी जे पी काम चांगलं करतं आहे, जर नोकऱ्या मिळाल्या तर बरं होईल. कमीत कमी जेवणापुरते पैसे द्यावेत, नाही तर आमच्या खात्यात पैसे जमा करावेत. बी जे पी असेल त्यांनी आम्ही त्यांना निवडून आणणार आहे.
बर, म्हणजे मुरलीधर मोहोळ इथे उमेदवार आहेत भाजपचे.
हां, मग त्याला आणणार आहे ना आम्ही, बहुमताने निवडून आणणार आहे.
बर, फक्त रोजगाराची समस्या रोजगाराची समस्या मिटवाय पाहिजे त्यांनी.
रोजगार नेणं, जेवणापुरते पैसे मिळावेत.
बर.
पावभाजीवर पोट भरत नाही. पावभाजी खाऊन आजारी पडणार आणि डॉक्टरचं बिल द्यावं लागणार तुम्हाला.
तुम्हाला का धंगेकर का वाटतायत की म्हणजे लोक?
मग लोक म्हणतात आम्ही तर कट्टर भाजप आहे.
बर, म्हणजे एक भाजपचाच माणूस म्हणतोय की
म्हणजे आम्ही भाजप आहे, कट्टर भाजप. आम्ही आम्ही मोदी साहेबांना देणार.
तुम्ही मोदी साहेबांना देणार.
हा, कारण मो कोणी बी आलं तर मोदी साहेबांनाच मत पडणार ना, मोदी सरकार येणार.
बर,
आम्ही तर मोदी भाजपच आहे. कारण रवी धंगेकर आमचे मित्र पण आता राहायला मी तिथंच आहे, एरियामध्येच आहे, पण शक्यता तर भाजपचा आहे.
होय का? हा, पण तुम्ही म्हणताय धंगेकर.
अहो त्या लोक तर म्हणतात, मित्र म्हणतात की याला याला आता चाललं वरडी, पण भाजप आहेच.